डीबीटी, युबीटी पेक्षा डीबीटी चांगली आहे ना?
आपल्या वाचायचं ते कुठे?
डीबीटी मध्ये 6,000 रुपये केंद्र सरकार, 6,000 रुपये राज्य सरकार, 12,000 रुपये खात्यात जातात शेतकऱ्याच्या, जातात की नाही? अरे जातात की नाही? जातात की नाही? 15,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही? 1 रुपयात पीक विमा योजना लागू झाली की नाही? अहो शेती पंप कधी तुम्ही वीज बिल माफ केलं होतं नाना? तुम्ही बोलत होता ए मुद काय काय? अरे नाना, जे शेतकरी 750 हॉर्स पॉवरची पंप चालवत, 7.5 हॉर्स पॉवरचा पंप चालवतात, त्यांचं विजेचं बिल माफ करून टाकलं. अरे थकबाकी, अरे बाबा आम्ही देणारे आहोत रे, घेणारे नाही. त्यामुळे ती थकबाकी कोण वसूल करतोय? पुढेच आम्ही देतोय. ए इधर इधर लेना बैंक नहीं, देना बैंक, लेना बैंक उधर है. अरे बाबासाहेबाचं संविधान बदलणार म्हणून तुम्ही खोटं बोलू लागले. आदिवासीच्या इकडे जाऊन तुम्ही बोलले आरक्षण रद्द करणार, तुम्ही शेड्यूल कास्ट मध्ये जाऊन म्हणाले आरक्षण रद्द करणार. अरे जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान बना रहेगा. बरं मला सांगा, संविधान तुम्हाला कधी माहिती होतं? ऐका, संविधान दिन तुम्ही 40-50 वर्ष साजरा केला. अरे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2015 साली संविधान दिन सुरू केला. काय तुम्ही नाना, या ठिकाणी मी आपल्याला सांगेन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षाला 18,000 रुपयांचा माहेरचा आहेर आम्ही त्यांना देतोय. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 मोफत गॅस सिलेंडर, महिलांना 50% तिकिटामध्ये सवलत, ज्येष्ठांना मोफत ST बाबा, मुलींना मोफत शिक्षण. महात्मा ज्योतिबा फुले तानाजीराव 1.5 लाख रुपयावरून ती योजना 5 लाखावर आम्ही नेली.